पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेचे आपले सर्व उमेदवार आणि प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि शिवसेनेचे पुणे जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय विजयबापू शिवतारे, व्यासपीठावर उपस्थित असलेले पुण्याचे आमचे फायर ब्रँड नेते रवींद्रजी धंगेकर, शहर प्रमुख नानाजी भानगरे, अजय बापू भोसले, आबासाहेब बागुल, रमेश कोंडे, किरण साळी, नमेश बाबर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पदाधिकारी आणि भावी नगरसेवक बंधू आणि भगिनींनो, पुणे महानगरपालिकेची निवडणूक 15 तारखेला होते आणि राजकारणाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पुण्यामध्ये शिवसेना 120 जागांवर स्वतंत्र लढते. पण उमेदवारांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर आणि उमेदवारांचा आत्मविश्वास बघितल्यानंतर 16 तारखेला जो निकाल लागेल त्या निकालानंतर महापौर बनवत असताना शिवसेनेला विश्वासात घ्यावंच लागेल, एवढ्या आपल्या जागा त्या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील. पुणे हे शहर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचं आवडतं शहर होतं आणि त्यांचं शहर होतं. आज त्यांचं विकासाचं स्वप्न साकार करत असताना आपण सगळ्याच उमेदवारांनी विकासाचा मुद्दा घेऊन पुणेकरांच्या समोर जाणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी जी काही विकासाची कामं केलीत ही पुढचे 13 दिवसात आपण जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आज पुण्याच्या ज्या ज्या मार्गावरनं मी या सभेसाठी उपस्थित राहिलो त्या त्या ठिकाणी शिवसेनेचं भगवं वातावरण मला बघायला मिळालं. सुरुवातीला आम्ही जिजाऊंनी स्थापन केलेल्या कसबा गणपतीचा आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर दगडूशेठ हलवाईचा पवित्र आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर धंगेकरांच्या पुढाकारानं जैन मंदिरात देखील जाऊन आलो आणि सगळीकडे वातावरण बघितलं तर शिवसेनेला कुठच्याही परिस्थितीमध्ये आशीर्वाद द्यायचे, शिवसेनेला सहकार्य करायचं अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण पुण्यामध्ये निर्माण झालंय हे प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मला जाणवलं. विजय बापू व्यासपीठावर आहेत, नीलमताई आहेत, धंगेकर आहेत, या सगळ्यांनी आम्ही ठरवलंय की समोरच्यांवर टीका करण्यापेक्षा आम्ही नक्की काय करणार आहोत. ज्या पद्धतीने एका भेटीमध्ये चांदणी चौकाचा ब्रिज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला, एका निर्णयामध्ये कात्रज विकास आराखड्याला पैसे देण्याचा निर्णय नमेश बाबरची एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला, नवले पुलाच्या बाबतीत दुसरं कुणी आलेलं नसताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं भेटीला पाठवलं आणि नवले ब्रिजवरची अडचण जी आहे ती दूर करण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. अशा विकास करणाऱ्या सर्वसामान्य नेत्याच्या मागं म्हणजे शिवसेनेच्या मागं पुणेकर ठामपणानं उभं राहतील हा माझ्यासारखा कार्यकर्त्याचा विश्वास आहे. आणि म्हणून उमेदवारांना मला विनंती करायची आहे, आपल्याला टीका करायची काहीच आवश्यकता नाही. ते आपलं सगळं काम अजितदादा पूर्ण करतायत हे आपण बघितलं असेल. आपण नक्की फक्त विकास काय करणार आहोत. आपली शक्ती ही शिवसेनेची शक्ती आहे आणि शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती हा सामना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होतोय हे पुणेकरांनी देखील जाणलेलं आहे. मी मगाशी धंगेकर साहेबांना सांगत होतो, जशी आपली शिवशक्ती आहे तशी आपली श्रमशक्ती देखील आहे आणि आपल्या श्रमशक्तीच्या समोर धनशक्ती लढते. मला पत्रकारांनी विचारलं ही धनशक्ती कोण आहे, तो देखील खुलासा करतो, नंतर पत्रकारांशी मी बोलणार नाही, मला पुढे रत्नागिरीमध्ये जायचं आहे. पण धनशक्ती म्हणजे आम्ही कुणाच्या एका पक्षाचं नाव घेतलेलं नाही. आमचा शिवसैनिक हा संघर्षातनं निर्माण झालेला शिवसैनिक आहे. संघर्ष हा शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे आणि शिवसेनेला संघर्षाशिवाय कधीच यश मिळालेलं नाही. त्याच्यामुळे दगडूशेठ हलवाईचा गणपती असेल, कसब्याचा गणपती असेल, हे दोन्ही विघ्नहर्ता शिवसेनेवर कधीही विघ्न यायला देणार नाहीत, कारण सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांचा आशीर्वाद घेतलाय. काही लोक प्रेस कॉन्फरन्समध्ये तिकडे जायचेच विसरलेत, त्याच्यामुळे आपण जास्त प्रेस कॉन्फरन्स घेऊया नको, आपण लोकांपर्यंत पोचूया, आपण घराघरामध्ये जाऊ. 16 तारखेला साहेबांना ऐकायला मिळालं पाहिजे की आमचे सगळे उमेदवार हे कॉर्नर मीटिंग करण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरात जाऊन दोनदा तीनदा जाऊन आशीर्वाद मागून आले. काही लोक कदाचित आपल्याला मतदान करणार नसतील, पण तुम्ही तीन तीन चार चार वेळा गेल्यानंतर ते देखील तुम्हाला कंटाळून सांगतील की समोरचा एकदा पण येत नाही, तुम्ही 4 वेळा आलाय, आमची 4 मतं तुम्हालाच आहेत. त्याच्यामुळं नगरसेवकाच्या उमेदवारांनी आजपासूनच प्रचाराला लागलं पाहिजे.
पिंपरी चिंचवडमध्ये मला कोणीतरी सांगितलं की काही नवीन उमेदवार देखील दिलेले आहेत, पण असं समजून घेऊ नका की नवीन उमेदवारांच्या मागे जनता उभी राहत नाही. उलट नवीन उमेदवारांच्या मागं आणि धनुष्यबाण जर असेल तर जनता नक्की उभी राहते. माझा राजकीय अनुभव मी आपल्याला सांगतो. 2004ला मी पहिल्यांदा निवडणूक लढलो. महाराष्ट्राच्या पडणाऱ्या लिस्टमध्ये उदय सामंतचं नाव होतं, कारण उदय सामंत 28व्या वर्षी निवडणूक लढवत होता. पण जनतेनं स्वीकारलं, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवलं आणि आज सलग 5 वेळा माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातनं लाखभर मतांना निवडून येतो. त्याच्यामुळे तरुणांनी ही मनातली शंका काढून टाका की पुणेकर आपल्याला काय करतील. पुणेकर नक्की तुम्हाला स्वीकारतील. पुणेकरांना ठामपणानं सांगा, तुमच्या वाहतुकीचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, तुमच्या नवले पुलाचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, काही शास्तीकराचे प्रश्न आहेत ते देखील आम्ही सोडवणार आहोत, कात्रजच्या विकास आराखड्याचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. जी उपनगरामध्ये नवीन नवीन गावं आलेली आहेत त्याचा विकास फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात, हे ठामपणाने उमेदवारांनी पूर्ण पुण्यामध्ये सांगितलं पाहिजे. आणि ज्यावेळी प्रतिकूल परिस्थितीतनं आपण जिंकतो तेव्हा आपण कमकुवत नाही हे समोरच्याला देखील कळतं. आज अगदी जबाबदारीनं सांगतो की शेवटच्या टप्प्यापर्यंत मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये होतो. आमचा आग्रह होता की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे, ही नैसर्गिक युती कायमस्वरूपी टिकली पाहिजे. परंतु ठीक आहे, मला काय मित्रपक्षावर टीका करायची नाही. त्यांना वाटलं त्यांनी केलं, त्यांनी केलं म्हणून आम्हाला वाटलं आम्ही केलं. पण काही लोकांचा गैरसमज होता की आम्ही 40 उमेदवार देखील उभे करू शकत नाही. बापू एक दिवस जर मिळाला असता तर 165 165 उमेदवार हे शिवसेनेचे मुंबई पुण्यामध्ये उभे राहिले असते. पण मला कोणावरच टीका करायची नाही. धंगेकर साहेबांना देखील सांगितलेलं आहे, सगळा स्टॉक आहे तो राखून ठेवा. समोरच्यानं टीका केली तरी आपण टीका करायची नाही, कारण आपण एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते आहोत, ज्यांचं एक ब्रीद वाक्य आहे की समोरच्यानं टीका जर केली तर त्याला मी विकासानं उत्तर देतो. या पुण्याला देखील आपल्याला विकासानं उत्तर द्यायचं आहे. ही लढाई विकासाची आणि विश्वासघाताची आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आजपासून कामाला लागलं पाहिजे. आजपासून शिवसेनेची खरी ताकद पुण्यामध्ये काय आहे हे मतदारांच्या आशीर्वादानं आपल्याला दाखवली पाहिजे. आणि म्हणून उमेदवारांना मला अजून एक हात जोडून विनंती करायची आहे, फक्त तुम्हाला सकाळी 10 वाजता उठवण्याची वेळ आमच्यावर कोणावर आणू नका.
आणि तशी वेळ असेल तर 2-4 गुरखे ठेवायला लागतील. त्याच्यामुळं आपली जबाबदारी म्हणजे पक्षाची जबाबदारी आहे आणि पक्षाची जबाबदारी म्हणजे आपली जबाबदारी आहे. असं मिळून पुढचे 13-14 दिवस 24/7 आपण काम केलं पाहिजे. पुणेकरांना पटवून दिलं पाहिजे की शिवसेनाच या पुण्याचा विकास करू शकते, पुण्याचा उद्धार करू शकते. आणि जे जे काय झालं हे 15 वर्षाचं 25 वर्षाचं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपण पुणेकरांना आव्हान केलं पाहिजे. काही काळ ही महानगरपालिका आबा कलमाडी साहेबांच्या ताब्यामध्ये होती, काही काळ ही महानगरपालिका शरद पवार साहेबांच्या ताब्यामध्ये होती, काही काळ ही महानगरपालिका अजितदादांच्या ताब्यामध्ये होती, काही काळ ही महानगरपालिका भाजपाच्या ताब्यामध्ये होती. आज या व्यासपीठावरनं पुणेकरांना मी विनम्र आवाहन करतो की आता या वर्षीची महानगरपालिका ही सर्वसामान्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आपण ताब्यात द्यावी. खऱ्या अर्थानं पुण्याचा विकास काय करत असतो हे माननीय शिंदे साहेब तुम्हाला दाखवून देतील. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, कोणाबरोबर टीका करण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. आणि त्याचं उत्तर पण दिलं की आपले काही मित्रपक्ष जे आहेत ते आपलं बरंचसं काम हलकं करतायत. आज बघा, आपण प्रचाराची सुरुवात केली म्हणजे त्यांच्या पुढे आपण 15% गेलो, पण ते काय करतायत? काल कोणी आरोप केला त्याला उत्तर देत आहेत, आता परत प्रेस होईल त्याचं उत्तर परवा येईल, त्याच्यामुळे ते पत्रकार परिषदेमध्ये मग्न आहेत. आणि पुणेकरांना हे चालत नाही हे देखील आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच ठिकाणी या शहरामध्ये सुरेश कलमाडी साहेब देखील खासदार अनेक वर्ष होते. त्याच्यामुळे एखाद्या पक्षाची मक्तेदारी म्हणजे शहर आहे असं पुणेकर समजत नाहीत. तर जे विकासाचं काम करतात, जे स्वतःच्या ताकदीवर विकास काम करण्याची संकल्पना आखतात, जे पारदर्शकपणाने विकास काम करतात, त्यांच्या पाठीशीच पुणेकर उभा राहतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि मला खात्रीपूर्वक आजचं वातावरण बघितल्यानंतर एक लक्षात येतंय, त्याबरोबर पुणेकर देखील पेटून उठलेला आहे. कदाचित दाखवत नसेल, ज्याला आपण अंडर करंट म्हणतो, तो 16 तारखेला आपल्याला नक्की कळेल. ज्या ज्या ठिकाणी मी जाऊन आलो त्या त्या मंदिराच्या लोकांनी देखील मला सांगितलं की आशीर्वाद तुम्हालाच मिळणार आहे. आणि मला आश्चर्याचा ताई एक धक्का बसला, जेव्हा मी रासने साहेबांना भेटलो, दगडूशेठ हलवाईचे अध्यक्ष, त्यांनी तर अजून एक महत्त्वाची गोष्ट मला साहेबांबद्दल सांगितली जी आजपर्यंत कोणालाही माहिती नाही. आज आपण दगडूशेठ हलवाईचं मंदिर हे पवित्र मानतो, नवसाला पावणारा गणपती म्हणून दगडूशेठ हलवाईकडे बघतो. त्याच्या अध्यक्षांनी रासने साहेबांनी मला काय सांगितलं, तुमचे नेते एवढे मोठे आहेत, कुठचा पक्ष आहे, कोण काम घेऊन आलाय हे ते कधीही बघत नाहीत, आज देखील बघत नाहीत. ज्यावेळी दगडूशेठ हलवाईच्या ट्रस्टनं एक मागणी केली की आम्हाला पोलीस डिपार्टमेंटची जागा पाहिजे, त्या दगडूशेठ हलवाईची मागणी आजपर्यंत कुठच्याही राज्यकर्त्यानं मान्य केली नव्हती, परंतु ती मागणी आपल्या शिंदे साहेबांनी मागणी केली, मान्य केली आणि दगडूशेठ हलवाईच्या ट्रस्टला जी आवश्यक होती ती जागा दिली. हे कोण सांगत होतं? मी नाही सांगितलं.
जे सुनील रासने म्हणून तिथले अध्यक्ष आहेत त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही पण दगडूशेठ हलवाईला हेच साकडं घाला की इतिहासामध्ये तुमची मागणी ज्या नेत्यानं मागणी केली, मान्य केली, ज्या नेत्यानं सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता असताना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पुण्याच्या बाबतल्या पूर्ण कराव्यात असं तुम्ही देखील आमच्या वतीनं साकडं घाला म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे जिथं जिथं गेलो तिथं शिवसेनेचा डंका आहे, जिथं जिथं गेलो तिथं शिवसेनेला मानणारा वर्ग निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मगाशी मी गाडीतनं येताना सांगितलं की पुढच्या दौऱ्यामध्ये आपल्याला हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या घरी देखील जायचं आहे. त्यांना अपेक्षित असलेला विकास आपल्याला पुण्यामध्ये करायचा आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपल्याला पुण्याची एक विकासाची आखणी करायची आहे. फक्त सभा झाली म्हणजे जिंकता येत नाही, तर आपले सगळे उमेदवार हे घराघरापर्यंत पोचले पाहिजेत आणि घराघरापर्यंत पोचून आपण नक्की काय करणार आहोत, कशा पद्धतीने विकास करणार आहोत, कशा पद्धतीनं पारदर्शक विकास करणार आहोत याची सगळी माहिती आपण मतदारांना देणं गरजेचं आहे. काही प्रभागामध्ये इकडे तिकडे आपल्याकडे उमेदवार नाही आहेत, ठीक आहे, परंतु अशी निवडणूक लढू की पुढच्या निवडणुकीमध्ये 105 पैकी 165 पैकी 120 जागा शिवसेनेनं जिंकल्या पाहिजेत. 5 वर्षानंतर एवढा बेस चांगला या निवडणुकीला आपण तयार करू. धंगेकर साहेब 120 जागा लढतोय हे कमी नाही, एका तासात घेतलेला आपण निर्णय आहे. आणि मी स्वतः बघितलंय की आपल्या पक्षाचे फॉर्म नेण्यासाठी किती मोठी गर्दी झालेली होती, किती कार्यकर्त्यांनी बापू तुमच्याबरोबर वाद घातला. याचा अर्थ या पुण्यामध्ये जर आपण ताकद लावली तर एक नंबरचा पक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, शिवसेना आहे, हे देखील आपण सिद्ध करू शकतो. पण काही लोकांना कमी लेखण्याची सवय आहे, आपण त्यांच्यावर बोलूया नको, परंतु आम्ही कमी नाही आहोत हे आपल्या सगळ्यांना 15 तारखेच्या मतदानातनं दाखवायचं आहे. आज रॅली आपण काढणार आहोत, महिला भगिनी मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सामील होत आहेत. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा निर्णय जर महाराष्ट्रात पहिल्यांदा कोणी घेतला असेल तर तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ऐतिहासिक योजना महिलांसाठी समर्पित केली. त्यावेळी काँग्रेसचे लोक सांगत होते ही योजना चालणार नाही, ही योजना बंद करण्यासाठी पूर्वीचे भाजपाचे जे प्रदेशाध्यक्ष होते त्यांनी त्यांचा PS supreme कोर्टामध्ये देखील पाठवला होता. परंतु आपण दर वर्षात एकदा भाऊबीज साजरी करतो, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळं आपण दर महिन्याला भाऊबीज साजरी करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या योजनेमुळं हे देखील महिला भगिनींनी विसरता कामा नये आणि महिला भगिनींनी हा देखील महिलांना विश्वास दिला पाहिजे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुठच्याही परिस्थितीमध्ये कधीही योजना बंद होणार नाही, हा देखील विश्वास आपण सगळ्यांनी मिळून दिला पाहिजे. काही लोकांना योजना आणल्या की पोटसूल उठतो. आपल्याला आठवत असेल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आपल्या वयोवृद्ध लोकांसाठी योजना निर्माण झाली, मग ते शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील. लखपती दिदीसारखी योजना आली. उद्योगमंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या पुण्यामध्ये अनेक प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं अनेक अनेक मराठी मुलांना, मुलींना स्वतःच्या पायावर आम्ही आमच्या विभागामार्फत उभं केलं. आज या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आपण कुठे कमी पडतो <clears throat> त्याचं साधं उदाहरण मी आपल्याला देतो. सकाळी मी पिंपरी चिंचवडच्या उमेदवारांना भेटायला गेलो होतो आणि काल जी पिंपरी चिंचवडमध्ये एक पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की तिथला जो शास्ती कर आहे तो आपल्या समोरच्या पॅनलच्या लोकांनी रद्द केला. पण आज मी तिथं सांगितलं त्याचा खरा साक्षीदार उदय सामंत आहे. कारण विधानसभेचं अधिवेशन असताना बापू मी प्रभारी नगरविकास मंत्री म्हणून काम करतो. माननीय साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी तिथल्या आता आपल्या विरोधात पॅनल उभं केलेल्या आमदारांनी हा प्रश्न मांडला, त्यावेळी साहेबांच्या नेतृत्वाखाली 650 कोटी रुपये रद्द करण्याचा निर्णय हा विधानसभेत मी प्रभारी मंत्री म्हणून घेतला. त्याचं श्रेय कोण दुसरं घेऊ शकत नाही. पण या सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत आणि या सगळ्या गोष्टी कळत असताना आपली भावना काय, आपली संवेदना काय ही देखील पुणेकरांना कळली पाहिजे. मी देखील काही वर्ष पुण्यामध्ये शिक्षणासाठी होतो. पुणेकरांची मानसिकता काय, पुणेकर कशा पद्धतीनं प्रेम करतात, पुण्याला कशा पद्धतीचा विकास आवडतो हे देखील मला थोडंफार माहिती आहे. आणि म्हणून जे पुणेकरांना पाहिजे ते आपल्याला द्यायचं आहे, जे पुणेकरांना अभिप्रेत आहे तो विकास आपल्याला करायचा आहे आणि तो आपल्या 120 उमेदवारांकडनं नक्की होईल याची खात्री शिंदे साहेबांना देखील आहे आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना देखील आहे. मग आजपासून आपली जबाबदारी काय, तर जबाबदारी प्रत्येकाच्या घरामध्ये जाणं. जो मगाशी मुद्दा मी जाणीवपूर्वक शब्दप्रयोग केला की श्रमशक्ती विरुद्ध धनशक्ती आणि शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती, हे जे काय समीकरण आहे हे लोकांपर्यंत बापू पोचलंच पाहिजे. आपला कार्यकर्ता, आपला नगरसेवक किती प्रतिकूल आर्थिक परिस्थितीमध्ये शिवसेना वाढवतोय आणि पुणेकरांची सेवा करण्याची इच्छा व्यक्त करतोय, अशी बाजूला एक आपली असलेली सिस्टीम, आपली असलेली एक प्रक्रिया आणि समोर धनशक्ती म्हणजे काय, कोणाचं एकेकाचं जर नाव घेतलं तर भीतीच वाटते. मला कोणावर टीका करायची नाही, पण ज्यावेळी तुम्ही सांगता की तुमच्याकडे एकच जागा आहे, आम्ही 15 कशा देणार, तेव्हा एकाच्या 150 कशा करायच्या हे एकनाथ शिंदे साहेबांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रपक्ष म्हणून देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपला जो समन्वय आहे, आपली जी महायुती आहे, या महायुतीमध्ये कुठं मिठाचा खडा पडेल अशा पद्धतीची वागणूक कोणाकडनंच होता कामा नये, आमच्याकडनं देखील होता कामा नये आणि समोरच्यांकडनं देखील होता कामा नये.
आज एकनाथ शिंदे साहेब 100% नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मानतात, अमित शाह साहेबांचं मानतात. ज्या ज्या ठिकाणी ते प्रचाराला जातात, भले शिवसेनेचा उमेदवार असेल, तिथं देखील माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं कौतुक करतात, कारण आपण एकत्र कुटुंब म्हणून, महायुती म्हणून सरकार चालवतोय, याचं देखील भान काही लोकांना असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ठीक आहे, कालपर्यंतचा अध्याय आपल्यासाठी संपलेला आहे. आपण आता नव्यानं ऐतिहासिक अध्याय लिहिणार आहोत. मराठी भाषेचा मुद्दा येईल, मला विचारा मराठी भाषेसाठी आपण काय काय केलंय. उद्योगाचा विषय येईल, मला विचारा उद्योजकांसाठी आपण काय काय केलंय. नगर विकासचा विषय येईल, नगर विकास खात्याला आपण विचारू, साहेबांकडे ते खातं आहे, नगर विकासनं काय केलंय. गृहनिर्माणचा विषय येईल, गृहनिर्माणमधनं आपण काय केलंय हे सांगू. MSRDCचा विषय येईल, MSRDCमधनं काय केलंय ते आपण सांगू. या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि याच ताकदीवर आपण निवडणूक जिंकली पाहिजे. त्यानं गाय मारली म्हणून आपण वासरू मारायची काय आवश्यकता नाही. ज्या पद्धतीनं साहेब वागतात, ज्या पद्धतीनं साहेब संयम ठेवतात, त्यातला 10% संयम जर उमेदवारांनी आणि नेत्यांनी ठेवला तर दखल घेण्याएवढे नगरसेवक या पुण्यामध्ये शिवसेनेचे निवडून येतील आणि समोरच्यांना कळेल आम्ही एकचे किती करू शकतो. त्याच्यामुळे जिद्दीनं आपण उतरलं पाहिजे, जिद्दीनं उतरून समोरच्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांना देखील माझी विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना देखील विनंती आहे, या उमेदवारांना मला बोलवलं नाही, हा उमेदवार माझ्याबरोबर हसला नाही, हा उमेदवारानं मला हात दाखवला नाही, या उमेदवारानं गाडीत मला घेतलं नाही, या उमेदवारानं रेल्वेत मला घेतलं नाही, विमानात घेतलं नाही, हे करण्यापेक्षा धनुष्य हा आमचा उमेदवार आहे. साहेबांना जर आपल्याला पुण्याच्या नगरसेवकांची भेट द्यायची असेल तर त्या धनुष्याच्या समोर नाव कुठचं हे बघण्याची गरज नाही. धनुष्य हा आमचा उमेदवार आहे, मानपान आम्ही सगळे त्याच्यासाठी बाजूला ठेवतो आणि आमच्या नगरसेवकाला आम्ही निवडून देतो, अशी भूमिका प्रत्येक पदाधिकाऱ्याची असली पाहिजे. नाही तर उमेदवारानं प्रचार करायचा की पदाधिकाऱ्याची समजूत काढत फिरायची. एक तर 13 दिवस आहेत आणि 13 दिवसात समोरच्याचं 13वा जर घालायचं असेल तर आपण सगळे एकत्र असलं पाहिजे, सगळे एक संघ असलं पाहिजे. कारण मला माहिती आहे मी या फेजमधनं गेलोय आबा, हात दाखवला नाही म्हणून नाराज, हसला नाही म्हणून नाराज. एखाद्याची कधी कधी जाताना पापणी बंद होते तर काही लोक म्हणतात मला बघून डोळे बंद केले, हा दुसऱ्याचं बोलले म्हणून नाराज, बाजूला कोणतरी येऊन बसला हाच का बसला म्हणून नाराज, तो तुमचा उजवा आहे की डावा आहे म्हणून नाराज. तर आता हे डावे उजवं सोडून द्या, शिवसेना हा आमचा पक्ष आहे, शिवसेना हा आमचा उमेदवार आहे, धनुष्यबाण हा आमचा उमेदवार आहे. अशा पद्धतीनं आदर्शवत काम आपण बाकीच्या पक्षांना करून दाखवू. बाकीच्या पक्षांनी सांगितलं पाहिजे पुढच्या 13 दिवसामध्ये सगळ्यात चांगला प्रचार जर पुण्यामध्ये कोणी केला असेल तर तो शिवसेनेच्या उमेदवारांनी आणि त्यांना साथ देणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला, असं ऐकण्याचं भाग्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मिळू दे. मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे. हा कार्यक्रम आमचा काल रात्री 11 वाजता ठरला. धनगेकर साहेब बरोबर ना आबा?
आज आपण जर कॅमेरा फिरवला तर फक्त उमेदवार आणि पदाधिकारी किती आहेत हे दाखवल्यानंतर काही लोकांना धडकी भरेल. हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर 16 तारखेला बघणार आहे. मला देखील शंका होती की 120 उमेदवार उभे केल्यानंतर नक्की आपलं काय होणार आहे, पण आबा तुमच्यापेक्षा माझा कॉन्फिडन्स आता वाढलेला आहे, तुम्ही चिंताच करू नका. मुद्दा हा आहे की शिवसैनिक आमच्यासोबत आहे आणि शिवसैनिक हा सर्वसामान्यांमध्ये काम करतो, त्याच्यामुळे पुणेकर जो सर्वसामान्य आहे तो आमच्याबरोबर राहील हे चित्र आज या पदाधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून सोशल मीडिया सगळ्यात घातक आहे. आता ह्याच्यावर परत ब्रेकिंग नको व्हायला की सोशल मीडिया मी घातक आहे असं बोललो. सोशल मीडियावर जे वाईट टाकतात ते घातक आहे, त्याच्यामुळं आपण दुसऱ्याचं वाईट करायची गरज नाही. आपण जे काय चांगलं करणार आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून गेलं पाहिजे. बाकी सोशल मीडियाला खाद्य समोरचेच देतात, आपल्याला द्यायची गरजच नाही. आपण चांगलं काय करणार आहोत, आपण चांगलं काय केलेलं आहे, आपण कशा पद्धतीनं पुणेकरांना जपणार आहोत, आपण पुणेकरांची सुरक्षा कशी वाढवणार आहोत, त्यांना सुरक्षित कसं करणार आहोत, आणि जे सायकलवाले आहेत, जे बाईकवाले आहेत त्यांना देखील संरक्षण आम्ही कसे देणार आहोत, जे गाडी चालवणारे आहेत त्यांना आम्ही कसे संरक्षण देणार आहोत. म्हणजे घरातनं बाहेर पडल्यानंतर 5व्या मिनिटाला तो त्याच्या आवश्यक असलेल्या जागेवर कसं पोचणार आहे, एवढ्या चांगल्या पद्धतीची ट्रॅफिकची व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून केली जाणार आहे. हे सगळं आपण लोकांपर्यंत पोचवावं एवढीच या बैठकीच्या निमित्तानं विनंती करतो. माझ्यानंतर नीलमताई देखील बोलणार आहेत, विजय बापू धंगेकर साहेब देखील बोलणार आहेत, आबा देखील बोलणार आहेत. आजच मला शिस्त बघायची आहे, आजच, उद्यापासून कशाला, आजच बघू ना. आता मी इथं निघून गेल्यानंतर उद्योगमंत्री निघून गेले म्हणून आपण निघून जायची गरज नाही. ह्या सगळ्यांची भाषणं ऐकेपर्यंत कोण कोण थांबणार आहे ह्याची देखील मी आता यादी बनवणार आहे. त्याच्यामुळं पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे. नीलमताई देखील आपल्याला ज्येष्ठ आहेत, विजय बापू देखील ज्येष्ठ आहेत. माझा रत्नागिरीला एक कार्यक्रम असल्यामुळे तो कार्यक्रम करून मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळं मला निघायचं आहे, त्याच्यामुळं पूर्ण कार्यक्रम आम्ही थांबवू शकलो नाही. याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझं भाषण संपल्यानंतर कोणी इथनं उठणार नाही याची देखील खात्री बाळगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.